नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण दाहिटी, तालुका सांगोला, हनुमंत हांडे यांच्या गोट्यावर. जाणून घेऊया त्यांचं दिवसाचं शेड्यूल कसं असते. बरं, हा व्यवसाय फायदेशीर आहे का नाही त्यांच्याकडूनच पाहूया विचारून. नमस्कार.
हा, नमस्कार.
आपलं नाव?
हनुमंत हंडे, मुक्काम पोस्ट दाहिटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number 7498047459.
हा व्यवसाय तुम्ही किती दिवसापासून करताय काय साधारण?
हा व्यवसाय सरासरी 2016ला आपल्याकडे एक गाय होती फक्त.
एक आहे सुरुवातीला.
सुरुवातीला एक गाय होती.
हां.
मग लोक मग असं एक गाय असल्यामुळं तिला परत एक दुसरी एक गाय आणली जोडीला.
हां.
मग त्यातनं वाढत वाढत आणि घरच्या झालेल्या पाड्या आपण विकत नाही शक्यतो.
हां हां.
पाड्या घरच्याच गाया तयार केल्या त्या. मग स्वतःच कष्ट करण्याची तयारी आणि लक्ष देणार असल्यावर घरची वैरण हे असलं व्यवसाय परवडतो. शेतीला जोडधंदा चांगला आहे.
शेतीला जोडधंदा चांगला आहे.
सकाळी एक दोन तास, संध्याकाळी एक दोन तास, दिवसभर तुम्ही काही बी दुसरं काम करू शकता.
हां हां. आता किती येतात का गोठ्यात गाई?
आपल्या आता दुधावरल्या 7 आहेत आणि पाड्या 4 आहेत. आणि 4 आणि 2 6 आहेत त्या पाड्या, तशा लहान 2 आहेत.
पाड्या चार. लहान दोन आहेत त्या.
दुधावरल्या 7 आणि पाड्या 7 आहेत.
संकलन काय दोन टायमा?
संकलन सरासरी 90 एक लिटर जातं आहे, कारण ह्यातनं कसं 7मध्ये बी 3 कायम बंदच राहते ते.
हां, ते ना बंद ठेवायला त्याच्यावर पर्याय नाही.
हां, मग 4 चालू राहते, त्याच्यामुळे सरासरी 90 एक लिटरच राहतं.
90 एक लिटर. आता ही वैरणीची सोय कशी यांची?
वैरणीच आपलं क्षेत्र असल्यामुळं आपलं घरचंच काय आहे तेच घालतो, काय विकत आणून घालत नाही, काय नाही.
विकत आणून घालत नाही. आता उन्हाळ्यात ही, कारण की इकडं पाण्याची कमतरता असते.
उन्हाळ्यात मग काय करायचं, आपलं मग ऊस असते, मुरघास करून काय थोडा ठेवायचा शिल्लक आपलं एमर्जन्सीला लाईट गेली किंवा पाऊस वा एक 4 दिवस सलग लागला, मुरघास थोडा करून ठेवायचा.
हां हां. हां. आता तुमची जी गाय येली, येल्यानंतर जे एक 3 ते 4 महिने तुम्ही तिला भरत नाही, मग ती दूध जे देते सुरुवातीला ते एकदम 4 महिने ते किती महिने तुमची लेवल धरून चालते ती गाय?
सरासरी 6-6.5 महिने लेवल धरून राहते.
लेवल धरून.
लेवल धरून पण 6.5पासनं थोडी कमी येते.
हां.
आपण आठव्यात पूर्ण आठवतोच. मग 7वा महिना चालू झाला का वैरण पेंड त्याची कमी करणे, वैरण कमी करणे, पण एक टायमावर घेणे आणि आठव्यात पूर्ण कंप्लीट बंद करतो.
हां. आता तुम्ही जी गाय भरता, कितव्या महिन्यात तरी भरता गाय येल्यापासून साधारण?
गेल्या तरी 5 महिने आसपास, 5 महिने तर पूर्ण पिळतो सुरुवातीला.
5 महिने पूर्ण पेता.
हो, हां, त्यातनं पुढं मग भरवायचं.
माझा त्या येलेल्या गायींना कुठली पेंड असते काय वगैरे?
येलेल्या गाईला आपलं हायच पेंड असते, समृद्धीची म्हणून आहे.
हां हां.
आपलं दूध असते, मुक्ताई संकलन वाकी शिवण्याला केंद्र आहे, घरी येऊन उचलते दूध.
हां हां. हां हां.
आणि तेच पेंड बी आणून मुक्ताईचं समृद्धीच आहे आपल्याकडे पेंड. मग भरडा असतो घरचाच, मकाचा भरडा.
भरडा वगैरे काय द्या? घरचंच.
म्हणजे काय रेंज चालू आहे काय पेंडीची?
पेंड 50 किलोचं पॅकिंग आहे, आता 1680 रुपयाला बसते पोचायला.
आता हे दुधाचा रेट काय चालू आहे सध्या?
आता दूध कालच्या आज तारीख किती आहे? मग 21 ते त्याचा 29 रुपये 40 पैशाने काढला.
29 ते 29 रुपये 40 पैशानं.
आणि 5 रुपये अनुदान शासन म्हणते, पण अजून काही मिळालं नाही आपल्याला.
मी नसतो बी काय खरं नाही.
काय गॅरंटी नाही शासना, काय मिळतं, गॅरंटी नाही दादा.
मी नसतो काय खरं नाही. मग आता हे तुम्ही या दर जी वाढलाय आता ह्या काळात, काय पेंडीचे रेट वाढले तर काय हे वगैरे?
पेंड मस्टरला 10-20 रुपये वाढते, रेट दुधाचं कमी येऊ नाही तर वाढव, त्यांना काय घेणं देणं नाही. शासनाचं त्या पेंड उत्पादकाचं सेटलमेंटल असते, ते काय शेतकऱ्याला विचारून दर वाढवत नाही.
हे त्यामुळे विषय नाही.
ते त्यांना काय तर थोडं शॉर्टेज मालात झालं का पेंड प्रत्येक मस्टरला 10-20 रुपयांनी वाढते.
आता हे मग तुम्ही गुरांना वैरण कुठल्या कुठल्या प्रकारचे असते तुमच्याकडे सध्या आता?
हो, सध्याला वाळलं आणि वलं मिक्स असते.
हां.
सकाळी 6, 6:30ला वैरण, सकाळी आपण 5ला उठतो सरासरी. आम्ही दोघंच आहे नवरा बायको, दोन्ही मुलं शाळेला बाहेर आहेत.
हां. हां.
5, 5:30ला उठलं का 5-10 मिनटं जरा इकडे तिकडे केलं, 5:30ला वाड्यात यायचं. एक जणानं पूर्ण गाया बांधून घ्यायच्या अगोदर, एक जणानं बांधून घ्यायचा, एक जणानं मग भरडा आणायचा अगोदर आणि पूर्ण त्या पाईपात भरडा टाकायचा.
हां. हां. हां.
तर एक जणानं पेंड आणायची, पेंड टाकायची.
हां. हां.
पेंड भरडा टाकला, एक जणानं कटर चालू करायचा आणि दुसऱ्यानं कटर वताय चालू करायचा.
कुठे वाटायची?
कटे एक तासात हे झालं काम.
हां.
एक तासात झालं का परत ते मिशन दुधाची धारी चालू करायची. एक जणानं पुढं लावायची, मागं काय जे थोडं राहतं ते एक जणानं काढायचं.
हां. हां.
एक अर्ध्या तासात, पाऊण तासात धारा होते त्या. पेंड वैरण तोवर पेंड पूर्ण खाऊन वैरण खाऊन संपते त्यांची.
गुरांची.
मग आपलं बाहेर येताना मिशन बाहेर घ्यायची, नळ्याही गोळा करायचा, केंड बाहेर काढायचा आणि दरवाजा लावायचा, गया मोकळा सोडायचा आणि दरवाजा लावायचा. ते संध्याकाळी 4:30, 5 वाजेपर्यंत इकडे बघायचं होतं नाही. 7, 7:30, 6:45ला जे दरवाजा लावायचा ते संध्याकाळी 4:30, 5 वाजेपर्यंत इकडे गोट्यात म्हणून बघायचं नाही.
हां. पुन्हा संध्याकाळी चालूच.
संध्याकाळी पण हाही शेड्यूल एक तास दीड तास दोघाला लाग.
तेवढंच.
हां,
म्हणजे ह्यात राबणूक कमी आहे.
नाही नाही, ते टेक्निकने केलं तर राबणूक कमी आहे.
हां. हां.
मुक्त गोट्यामुळं कसं होतं आहे, गुरांचा व्यायाम होतो.
हां.
तुमचे वैरण थोडे हलक्या क्वालिटी असू द्या तरी मुक्त गोट्यात दुधाला फरक पडत नाही, कारण त्यांचा व्यायाम अधिक पाणी स्वच्छ त्यांना पाहिजे तेव्हा पाणी मिळतं पोट भरून.
आता तुम्हाला गाईला कुठलं पाणी असतं, म्हणजे आता बोरचं आहे का विहिरीचं आहे का कसं?
लाईट दोन्हीचं बी असते, कारण काय बोरचा घोटाळा झाला विहिरीच भरतो, आणि विहिरीचा घोटाळा झाला तर बोरचं भरतो.
हां.
मग पाणीच काय आहे, साधारण सारखंच पाणी आहे आम्हाला, बोर किंवा विहिरीचं पाणी.
हां. आता हे शेड हे मारून किती दिवस झाले तुम्ही साधारण?
शेड हे आत्ताच तुरतच मारला, एक 4 महिने झाले.
काय खर्च किती आला काय?
शेड हा 40 बाय 18 आहे आपला आणि कटरला एक वेगळा केला आहे, 85,000 रुपये गेला.
हां. 85.
आणि जाळी आपली 70 बाय 80 आहे पूर्ण.
आता जी तुम्ही आमोन जी टाकता गुरांना, म्हणजे आहे कोरडं टाकता का पाट्याने ओले करून ठेवता?
नाही नाही, कोरडंच टाकतो आम्ही.
त्याचा काय फायदा आहे गुरांना?
गुरांना कसं होतं आहे, कोरडं पेंड खाल्ल्यामुळं पाणी जास्त गुरं पितात, कारण त्यांना ते नरडणी जरा थोडं घशाला कोरड पडली होती ना, पाणी व्यवस्थित पिते ते ना.
हां. हां, हां.
पेंड जर शिल्लक राहिलेलं आपल्या वैरणीला मिसळली तर ते पूर्ण वैरण खाते त्या पेंडीच्या ह्याच्यामुळं.
हां, हां. पूर्ण वैरण.
हां, आणि आपली पाईप असल्यामुळं काय त्यात घाण माती वगैरे काही जात नाही, त्याच्यामुळे पाट्या नष्ट होतच नाही.
हां. आणि कुटी जी करतात त्याचा काय फायदा, म्हणजे आपुट का टाकत नाही कारण का?
आपण गुराचं आता हे कसं होतं, शेण ह्यांना जास्त, आपल्या खिलारपेक्षा ह्यांचं शेणाचं प्रमाण जास्त आणि पातळ असतं.
हां, हां.
मग ती खाली वैरण आपण टाकली का शेणाचा पाय वैरणीवर पडला, वैरण खराब होते.
हां, हां.
मग ते कुट्याचं कसं होतं आहे, पूर्ण पोटात जाते ना, वैरण जास्त लागते.
म्हणजे हां,
कारण असे कुटीला बिगर कुटीचे 7 जनावराला जेवढी वैरण लागते ती कुटी करून 5 जनावर भागते ती, कारण वैरण जास्त लागते, थोडे एक 20% वैरण जास्त लागते, पण पूर्ण पोटात जाते ना.
हां, हां. म्हणजे गाया शाबूत ही राहते ते.
गाय अशा अगोदर राहते त्या, किंवा ते उरलेले वैरण पूर्ण तुमच्या शेणात परफेक्ट मिसळून जाते.
आता तुमचं दूध क्वालिटीवर असतं का कसं असतं?
आमचं दूध क्वालिटीवर असते.
आता क्वालिटी वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता मग पर्याय त्याला?
पर्याय काय आपलं फक्त त्यांच्या खाण्यात पिण्यात पाण्यात बदल न पडता किंवा क्वालिटीची एकच पेंट पाहिजे, भरडा कायमचा पाहिजे.
हां, हां.
कसं होतं, शेतकरी सुरुवातीला दूध देते त्यापर्यंत गायला खुराक वैरण व्यवस्थित देते ते.
हां,
दूध कमी आलं का गुरं सांभाळत नाही ते. गुरं मेन गाभण काळात गाया चांगल्या सांभाळल्या पाहिजे, तर त्याचा क्वालिटी दूध टिकून द्यायला परिणाम होतो.
हां. फायदा होतो.
हां, गाया दुधाला कमी आला काय काय शेतकरी सांभाळत नाही ते, मग ते वेळेवर गाब जात नाही ते.
हां.
मग 1 लाख रुपये गाय आणायचे आणि पुन्हा विकायचे 30,000ला 25,000ला, पार्टी झाली, मग त्यात ते लॉसमध्ये येतो ना शेतकरी.
म्हणजे पार्टी झाली एक.
या धंद्यात कसं आहे, चढ उतार ही असतोच, फक्त त्यात टिकून स्पर्धेत राहिलं पाहिजे.
हां, हां. टिकून राहिलं पाहिजे कुठल्याही धंद्यात.
टिकून राहिलं पाहिजे धंद्यात, तर त्यात प्रॉफिट आहे.
आता तुम्ही जी गाई कुठल्या प्रकारच्या भरता, म्हणजे भरताना कालवडी?
कालवडी आपल्या गाईची क्वालिटी बघून, गाई कोट्याला कसे बघून त्या प्रमाणात तिला इंजेक्शन द्यायचं. जर गाय वय कमी कोट्याला लहान असेल तर साधं सिमेंट भरायचं.
हां, हां.
गाय कोट्याला मोठे तिसऱ्या चौथ्या आता असली तर 100% HFचं इंजेक्शन भरायचं.
आता तुम्ही घेताना कुठल्या प्रकारच्या गाई घेतल्या सगळ्या?
सध्या मी आपण कसं होतंय, फक्त विकत 2च गाय आणले, तर घरच्याच गाया कालवडी सांभाळल्यात.
कालवडी सांभाळता. मग कालवडी तुम्ही सांभाळता त्यावेळी त्यांना दूधही किती असते?
आणि दूध सुरुवातीला एक 8 दिवस कमी पाजायचं, परत ते जशी भूक मोठी होईल तसं एक 2.5 लिटर एका कालवडीला एका वेळी देतो आम्ही.
हां, हां.
आणि परत कसं होतं आहे, 2 महिने झाले का त्यांना आपलं मेडिकलमधनं कॅप्टन म्हणून एक बकेट मिळतं, ते आणून एक काड्याची पेटी टोपण त्या पेंडीत टाकायचं.
हां, हां. पेन वेगळी आहे का?
कालवडीची पेंड वेगळी असते, हां, कॅपिटल म्हणून वेगळी असते.
हां. तुमच्या तर साधारण कालावधी तुम्ही गोट्यात सांभाळा, किती दिवसांनी त्या कालावधीला भरता म्हणजे?
सरासरी 6.5-7 महिन्या, 6.5 महिन्यातच कालवड माझ्यावर येते.
तुमच्याकडे भरता पहिल्या माझा भरता कसं?
हां, ते गाई कालवडीचं शरीर बघून भरायचं.
हां, हां.
शरीरांचं दणकट असेल, पिशवीची वाढ व्यवस्था असेल तर 9, 9.5 महिन्यात भरतो आपण.
ते 5 लिटर, ते 4.5 लिटर can आहे का?
हां, हां.
ते तीन केंड दिलेले.
आता तुम्ही चारा हे आणता मग कशा प्रकारे आणता?
ते 15 म्हणतो मी, म्हणलं 12 लिटर होते, म्हणलं 15 म्हणतो.
हे काय आपण घरचं बैलगाडी आहे, बैल आहे, वैरण आता आता काम झालं, आता जरा जेवण करायचं,
हां, हां.
बरं बरं,
वैरणीला जायचं, वैरणीला जायचं, वैरण ते बैल तर बांधायचा, वैरण
वैरणीला.
12-13 लिटर होतं.
भरपूर तोडायचे.
हां, हां.
मग ते आता ना 1-2 तास जातात आपलं. यातनं वैरण फुल भरून 2 टायमाच घेऊन यायचे. आज संध्याकाळी आणि सकाळची वैरण घेऊन यायची.
आता ही काय काय माणसं म्हणते जरा पेंडीत ही बदल झाला किंवा कशात, तर मग गाई गाभण जायला त्रास करते म्हणजे.
काय सुद्धा नाही, फक्त कसं होतंय स्वतः शेतकरी राबणाला असेल, मी काय झालंय गायला व्यवस्थित त्याला समजलं पाहिजे.
हां, हां.
दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा त्याला स्वतः त्याचा अनुभव आला पाहिजे.
म्हणजे जरा स्वतः मालक जर त्यात असला तर डॉक्टरची बी लई गरज लागत नाही.
तर काय काय नाही, काय सुद्धा नाही. फक्त तुमच्या खाण्यापिण्यात जे गाय मी दुधाला कमी आल्यावर जे गाय जे आपण कमी सांभाळतो का गुरांच्या पिशवी आकुंचन पाहून गाब जायला त्रास होतो.
हां, हां,
मेन गाय दुधाला कमी जरी आली तरी आपल्या सांभाळण्यात बदल नाही पडला पाहिजे.
हां, हां.
त्याच्यामुळं काय लय अडचण. आता ही गाय आपली पार्टी आहे बघा, येलेली गाय आहे, पण ती गाब असली गाय.
अहो तुम्ही गाईच नुसतं सांभाळता का म्हशी वगैरे काय नाही त्या नाही त्या?
म्हशी म्हणजे कसं आपण घर खर्चापुरतं फक्त 1-2 म्हशी सांभाळतो.
हां,
घरच्या दूध खाऊन आपलं त्यात काय मग ते डेअरीला वाढायचं, त्यातनं काय त्यांचं आपलं आपलं मेंटेनन्स बाजार कमी जास्त काय तर होतं. पण म्हशीचा काळ कसा असतोय, दूध कमी देतात आणि भाकड काळ जास्त राहतो.
हां, हां,
त्याच्यामुळं म्हशी मग ते मुरा जातीच्या म्हशी परवडते त्या 10, 7, 8 लिटर एका टायमिंगला दूध. पण हे आपल्या हवामानात मुरा म्हशी गाब जायला थोडा त्रास देते, उष्णता जास्त असते.
हां, हां. उष्णता जास्त असणार.
हां, त्याच्यामुळं आपल्या साध्याच म्हशी आहेत पंढरपुरी 2 आहेत, पण म्हशीपेक्षा ह्यांचा दुधाचा काळ जास्त टिकून जरशाचा आहे ना.
हां, हां, हां,
8 जवळजवळ 4, 8 आणि 4 12 महिने तर गाई गेल्यापासून फुल रेंजनं चालते.
हां, हां,
हां, मग त्यातनं किती तुम्हाला एक 3, 2.5-3 महिनेच गाय सांभाळायची, परत अजून रोटेशन तुमचं चालू झालं.
हां. तुम्ही जे खिलार का गाय जे सांभाळली याचं कारण काय म्हणजे?
पण शेतकरी कुळात जन्माला आलं म्हणलं गाय ही कसं आहे, खिलार गायच्या पोटात 33 कोटी देव असते, अशी एक जुनी परंपरा आहे.
हां, हां.
गायच्या अंगावरून हात फिरवला तर तुम्हाला त्या घरात लक्ष्मी येणार, तुम्हाला रोगराईपासून तुमचं संरक्षण होणार.
हां, हां.
त्याच्यामुळं गोहत्या अलीकडे प्रमाण वाढलं आहे ना, खिलार गाईचं प्रमाण पूर्ण कमी झालं आहे ते.
हां, हां. हां,
पण आपलं एक असावं म्हणून आपण एक गाय कायमची असते आपल्यात.
हां, हां. अरे तुमच्या गोट्यात कॉमन रोग कुठला चालतो म्हणजे आजार कुठला चालतो सगळ्या सारखा गुरांना होणार त्रासदायक?
आपल्यात कसं होतं आहे, आपण प्रत्येक ह्याला हवामान बदललं का आपण डोस देत असतो.
हां, हां.
आता थंडीचा दिवस चालू झाला का लाळीच असते, पुन्हा लाळ खुराकचं इंजेक्शन असते, डोशी द्यायचे व्यवस्थित.
हां. हां, हां.
आणि पाण्याचं कसं होतं आहे, बंदिस्त असल्यामुळं आपल्यात आजारीच गाय पडत नाही.
जेव्हा त्यांना प्यायचं असेल तेव्हा जाऊन पितात.
हां, गाय आजारीच पडत नाही, कारण बाहेरचं पाणी येत नाही वेळेला.
हं.
सर्व्हिस दरासारखं जेवण आहे हो.
हां.
टायमिंगला दुटी, टायमिंगला जेवण, व्यायाम टायमिंगला, आजारी पडायला प्रश्न नाही.
हां.
शेतकरीच आजारी पडणार. तुम्हाला रानात गेला, भिजला, आली सर्दी, तसं शेतकऱ्याचं आहे का या हा सर्व्हिस दराचं?
हां, हां.
तसं गाय मुक्त गोट्यात गाय आजारी पडायचं प्रमाण पूर्ण कमी येते.
आता तुम्ही जे गाभांची गाय जाते तुमच्या, मग ते शेवटच्या 2-3 महिने माणसं रेस्ट देते, तुम्ही किती महिने देता?
आपलं 2.5 महिने असते विश्रांती पूर्ण.
2.5 महिने.
2.5 महिने पूर्ण विश्रांती. जर 2.5 महिन्यात फक्त गाय पूर्ण दुधाची कमी असतंच, तिला थोडी पेंट कमी.
हां, हां.
एकदा दुधाचे पूर्ण 10 कमी झाले, तिच्या शिरा बिरा सगळं पूर्ण लॉस होऊन कास लहान झाले का पूर्ण पुन्हा तिला फुल रेसनं सांभाळायचं.
हां, हां.
फक्त भरडा थोडा कमी, पण पेंड वैरण भरपूर येलेल्या गुरासारखे. आणि आमच्या त्यांना ती कॅपिटल म्हणून वेगळी असते पार्ट्या गुरांची पेंड.
त्यांना कुठली पेंड असते काय?
मग त्यानं कसं होतं, तुमच्या दुधाचं कासाचा शेप चांगला राहतो, दुधाचं शिराची दूधवाढी जी आहे त्या ती व्यवस्थित राहते त्या.
हां, हां. हां, हां.
त्याच्यामुळं गाब गुरांची पेंड वेगळी राहते, येलेल्या गुरां दुधावरल्या गुरांना पेंड वेगळी.
अहो, तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
नमस्कार.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संवाद दृष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.